श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक लोकांवर आयुष्यात खूप संकटे येतात, घरी पैसा नसतो, अशांती सगळीकडे पसरलेली असते, सगळ्या गोष्टीत अपयश हाती लागते. मात्र आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर तीन शुक्रवार हा उपाय करा, मग बघा तुमचे आयुष्य कसे बदलून जाईल. आपल्या सगळ्या देवी देवतांमध्ये माता लक्ष्मीचे एक वेगळे स्थान आहे. माता लक्ष्मीला देवी देवतांमध्ये धनाची देवता म्हणून संबोधले जाते. ज्या माणसावर माता लक्ष्मीची कृपा बरसते तो माणूस कोणत्याच गोष्टीत अपयशी ठरत नाही. जर हातात पैसा असेल तर तो कोणत्याही कार्याला मागे सरत नाही. प्रत्येक देवी देवतांचे आपले आपले एक वेगळे महत्त्व आहे. देवी माता लक्ष्मी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या आयुष्यात धन, यश, कीर्ती प्राप्त होते. मात्र जर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला आधी श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घ्यावे लागेल. जिथे श्री हरी विष्णू तिथेच माता लक्ष्मी. आम्ही आज आमच्याद्वारे जो उपाय तुम्हाला सांगणार आहोत तो तुम्हाला पूर्ण श्रद्धा भावनेने करायचा आहे. हा उपाय तुम्ही मनापासून केलात तर तुमचे दिवस क्षणात बदलून जातील. घरात पैसा येण्यास सुरुवात येईल, दुःखाचे डोंगर सरून जातील व सुखाची सकाळ होईल. व्यापारात व कामात सगळ्याच ठिकाणी तुम्हाला यश प्राप्ती होण्यास सुरुवात होईल. काय आहे नक्की हा उपाय, चला तर पाहूया. जिथे मनात शंका आली तिथे हा उपाय होणे शक्य नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनात श्रद्धा व सकारात्मक भावना ठेवणे गरजेचे आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही महिन्याच्या शुक्रवारी उठू शकता. हा उपाय करताना तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्ताला उठावे लागेल. होय, ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी चार ते सहाचा काळ. या वेळात सकाळी सगळीकडेच शांतता असते. माणसाचे डोके व मन या वेळात शांत असते, म्हणून हा काळ आपल्या या उपायासाठी अत्यंत योग्य आहे. पहाटे लवकर उठून तुम्ही तुमच्या घराच्या शेजारी कुंड अथवा नदीवर जाऊन स्नान करू शकता. जर नदीवर जाऊन स्नान करणे हे शक्य नसेल किंवा शेजारी नदी किंवा तलाव नसेल तर तुम्ही घरी देखील स्नान करू शकता. यानंतर देवी माता लक्ष्मीच्या समोर बसून तिची पूजा करावी. तिच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावला व देवी आईला प्रसन्न करणारा मंत्र ओम श्री श्रीये नमः हा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या उपाय सकाळी आठ वाजण्यापूर्वी करावा. या मंत्राचे उच्चारण करून झाल्यास आपल्या दैनंदिन कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत.
हे कपडे तुम्ही फक्त शुक्रवारच्या दिवशी घाला, कारण पिवळा रंग हा जगत पिता श्री हरी विष्णूंना खूप प्रिय आहे. नंतर माता लक्ष्मीचा ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा जाप एकशे आठ वेळा करावा. या मंत्राचा जाप करताना तुम्ही नेहमी तुमच्या उजव्या हातात चांदीची अंगठी परिधान करावी. माता आईला या पूजेनंतर शिर्याचा प्रसाद अर्पण करावा. नंतर एखाद्या गरीब व गरजू व्यक्तीला थोडेसे गहू व थोडेसे तांदूळ दान करावेत. हा उपाय तुम्ही जर तीन शुक्रवार केलात तर तुमचे दिवस बदलण्यास वेळ लागणार नाही. माता लक्ष्मी व श्री हरी विष्णू तुमच्यावर अति प्रसन्न होतील व तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख व त्रास दूर करतील. तुमच्या घरात धनधान्य व वैभव नांदू लागेल. घरात शांती व आपसातले मतभेद कमी होऊन सगळे गुण्या गोविंदाने राहू लागतील. हा मंत्र मनापासून श्रद्धा भावनेने करा. माता लक्ष्मीचे वास्तव्य तुमच्या आयुष्यात मिळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.